गर्लगुंजी गावात आहे आणि इथं अशी माती काढायला इथं काहीतरी काम चालू आहे यांचं. आणि इथं बरोबर आहे ना साप आढळून आलाय. विचारूया ना की कोणता साप आहे, कसा दिसला. का तर अशा ठिकाणी पकडायची गरज नाही, पण कामाचं ठिकाण होतं आणि त्यामुळे पकडावं. कुणाला दिसला साप?
काय तो
तुम्हाला दिसला?
त्यांना JCB driver Maruti Patil.
कसा दिसला?
तिथं माती काढत होतो.
हा.
पाटील.
मग त्या बकेटमध्ये गावलं ते आम्हाला.
त्या ह्याच्यामध्ये गावलं. मग त्याच्यानंतर आणि कुठे जाऊन बसलं ते?
हा, बोल.
तर बघू शकता साप कसा जाऊन बसलाय आणि सुरक्षित जिथं ठिकाण मिळतंय तिथं तो जाऊन बसलाय मित्रांनो.
व्हिडिओ.
असं JCB मध्ये वगैरे काम करत असताना भरपूर साप मारले जातात. आता ह्या ठिकाणी कितीतरी साप असतील असे मरतात. काय करणार, आधुनिकीकरण एवढं वाढलं की प्राण्यांना सुद्धा राहायला आपण जागा ठेवत नाही आहेत.
दिसलं काय?
आत सरकला तर प्रॉब्लेम आहे, आत काय जागा नसेल त्याला.
नाही, जागा नाही.
कुठं पण नाही का जागा.
आता कुठं पण नाही. मी गाडीवर येताना पळून झालाय, पळून झालाय, पळून झालाय.
ते उंदीर खाल्लेला म्हटल्यानंतर राहिला तो एवढा वेळ, नाही तर शक्यच नव्हतं.
नाही तर राहीत नसेल तो.
शक्यच नव्हता तो.
हा, तर इथं गॅप मध्ये साप
उंदीर काढलाय बघा.
त्यासनी तिघांनी उभे केलो मी चारी बाजून. पहिला हवा इथे हलतलच नाही.
आणि दोन साप होते ना हो?
हा, हे गेला घ्या.
एक पळून गेला आणि एक जो साप आहे तो असा राहिलाय.
हा.
बहुधा हा नर असणार बघा.
त्यांना कळते.
हा बघू शकता, असा खूप मोठा साप आहे, नाग आहे. बघा कसं सरकालाय साप आता. आणि अशा पद्धतीने तो हातात आलाय. काय लागलं नाही ना त्याला?
बघा बघा बघा, काय सांगायला येत नाही.
कुठं जागा मिळते तिथं घुसायचा प्रयत्न करतोय साप. आता त्याला कुठं जागा नाही आहे, पण तो भीतीमुळे पळ काढण्याचा प्रयत्न करायला आणि थोडंसं लागलंय सुद्धा त्याला, कारण JCBचे जे त्यांचं बकेट असतं त्याच्यामध्येच तो आला आणि त्यामुळे चुकून थोडंसं ह्याला खरचटलंय. पण काय एवढा मोठा इंजुरी नाही आहे, म्हणजे एवढा मोठा काय लागलेलं नाही आहे त्याला. आरामात साप ॲक्टिव्ह आहे. कधी कधी इतके फाटतात साप तरीसुद्धा जगतात, म्हणजे त्यांची इम्युनिटी पॉवर केवढी जास्त असते. पण तरीसुद्धा साप हा नाजूक प्राणी आहे. त्याला हृदयाच्या इथं किंवा असं पोटाच्या इथं जर लागलं, डोक्याला जर मार बसला तर तो जगू शकणार नाही. पण त्याला थोडंसं साईडला फक्त वरच्यावर खरचटलंय आणि अंदाजे 5 ते 6 वर्षाचा हा खूप मोठा नाग आहे मित्रांनो. तर पण JCBनं वगैरे काम करतो भरपूर ठिकाणी. आता काही असू दे, असे जे डोंगर पोखरून जे जागा करायलेत आणि त्याच्यामुळे भरपूर प्राणी, भरपूर साप मारले जायलेत. त्यामुळे आपण आपल्या सोयीनुसार आपण सगळं हे करालोय, पण त्या प्राण्यांना राहायला जागा नाही आहे. आणि आपण ब्लेम कोणावरती करतो? सापावरती करतो. साप आला, साप आला आणि तो मारला जातो बिचारा. आमच्या खोट्या भीतीमुळे तो मारला जातोय. त्यामुळे साप असे पकडावे लागतात अशा ठिकाणी सुद्धा. ठीक आहे, पॅक करूया याला. व्हिडिओ आवडला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ. snakesaver Shivani जो यूट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.